जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना.
शनिवार दिनांक 26/7/2025 रोजी गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज इथं रक्षाबंधन हा सण बहीण भावाचा पवित्र सण रक्षाबंधन असून या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. माध्यमिक विभागातील इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी राखी बनवणे या उपक्रमामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन विद्यार्थिनींनी छान राख्या बनवल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय मोहन वनखंडे सर आणि संस्थेच्या सचिव सौ अनिता वनखंडे यांच्या हस्ते राखी प्रदर्शन कार्यक्रमाचं उद्घाटन झाले. तसेच उपस्थित शाळेचे समन्वयक संतोष जाधव, ज्ञान प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील, प्रज्ञा प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका कविता सातपुते, तसेच माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे, सुजाता कदम तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राखीची किंमत 10 रुपयांपासून 20 रुपयांपर्यंत होती. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या राख्या खरेदीसाठी पालकांनी सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.